Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. सत्यजित पाटील यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक अठ्ठावीस व एकोणतीस मधील कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न. इचलकरंजी येथील यशोदीप भवन येथे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित आबा पाटील यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक अठ्ठावीस व प्रभाग क्रमांक एकोणतीस मधील कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळात महागाईचा कडेलोट झाला, जनता होरपळून निघाली. अशा पाकिटमार मोदींपासून सावध रहा. जाती धर्माच्या नावावर समाजात होऊ घातलेलं तेढ थांबवायचं असेल तर इंडिया आघाडीशिवाय देशाला पर्याय नाही. यासाठी आपण इंडिया आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या पाठीशी ठामपणे राहिले पाहिजे, अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे यांनी मांडली. सागर चाळके यांनी सत्यजित पाटील यांच्यासारखा संयमी हुशार उमेदवाराला आपण निवडून देऊन आपल्या इचलकरंजी मतदारसंघाचा विकास करूया. यासाठी आपण सर्वांनी सत्यजित आबा पाटील यांना निवडून देऊन खासदार करूया व आपले प्रलंबित प्रश्न सोडवूया. तर प्रकाश मोरबाळे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळात देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे सुरू झालेली आहे. लोकशाही धोक्यात आली असून जनतेला जगणं मुश्किल झाले आहे. त्यामुळे या निवडणुकीत त्यांचे हात बळकट करण्याचे पाप करू नका आणि तुमचा हात लुळे पडू देऊ नका, असे आवाहन त्यांनी केले. माजी पाणी पुरवठा सभापती संजय तेलनाडे यांनी इचलकरंजीच्या पाण्यावर परखड भूमिका मांडली. आतापर्यंतच्या राजकर्त्यांनी हक्काच्या पाण्यापासून इचलकरंजीकरांना झुलवत ठेवले आहे. सुळकूडचं पाणी येण्यासाठी हक्काचा खासदार म्हणून सत्यजित पाटील सरुडकर यांना साथ द्या, असे आवाहन केले. काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावस्कर यांनी इचलकरंजीतले प्रश्न आणि त्याची कशी सोडवणूक काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून करता येते हे सांगण्याचा प्रयत्न केला. मोदी सरकारने वस्त्रोद्योगाकडे फारसे गांभीर्याने पाहिले नाही. हुकुमशाही कायदे राबवून जनतेला त्रास दिला आहे. त्यांचा हा डाव उधळून लावण्याची ही एकमेव संधी आपल्या हातात आहे, ती गमावू नका, असे आवाहन केले. तर सत्यजित आबा पाटील यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक अठ्ठावीस व एकोणतीसमध्ये तळमळीने काम करणारे युवा कार्यकर्ते सुशांत कोटगे यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी राजवर्धन नाईक, धनाजी मोरे, सनी खारगे, रावसाहेब तिप्पे आदींची भाषणे झाली. यावेळी राजू आलासे, भूषण माने, बाबू डिगसकर, राजू काटकर, शेखर पाटील, इक्बाल कवटेकर, शोभा कोलप आदींसह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वसुंधरा शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.